शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी हवी दिव्यांग असेल शेतमजूर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी बच्चू यांनी राज्यभर आंदोलन उभारलं आहे जळगाव मध्ये काही दिवसाआधीच त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात शिरून आंदोलन केलं आणि आता थेट गुलाबराव पाटलांनी इशारा दिला आहे की तुम्ही जळगाव मध्ये येऊनच दाखवा बच्चू कुड्या मग तुम्हाला थेट इशारा दिला थे त्यांनी गुलाब गुलाबरावच्या ज्ञानात मी भर टाकतोय गुलाबराव तुम्ही आता आजकाल गुलाबावर प्रेम केल्यापेक्षा गुला कमळावर जास्त प्रेम करणार आणि कमळाचं प्रेम शेतकऱ्यापेक्षा जास्त होत आहे शेतकरी तुम्हाला वांद्यात आणून गुलाबराव आमचा ऐका आणि दुसरी गोष्ट मुख्य मंत्री कधीपासून एका गावाचे झाले ते पुरे महाराष्ट्राचे आहे आणि तुम्ही एवढे मंत्री असून जर एका गावचे झाले असं म्हणत असाल तर ते फार चुकीचं आहे मी पाच तारखेला येतोय गुलाबराव सांगा कुठे याच जळगावला येतोय जळगावला मला पूर्ण दिवस पाच तारखेला आहे मी या भांगरीत पडत नाही हे व्यक्तिगत वादापेक्षा मला शेतकरी वाद महत्वाचा वाटतं त्याच्यानं या भांगरीत मी पडत नाही पण तुमची इच्छाच असाल तर शेतकरी पुत्र म्हणून येतो तुम्ही पक्षाचे पुत्र म्हणून या सत्तेतले पुत्र म्हणून या पाहू कोण चिंकते त्यांच्या घरीच भेटायचा जाऊ काय हरकत आहे न झाले काय झाले गुलाबराजा घरून जाऊन आलो आहे मी आता अधिक जाईल अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांचं कापूस सोयाबीन मोठं नुकसान झालं मात्र अधिकारी जे आहेत ते पंचनामे करण्यासाठी बांधावर पोहोचले शेतकऱ्यांचा थेट आरोप आहे सरकारच सांगतोय सगळे मंत्री त्यांना सांगतोय का जास्त लोड घ्यायचा नाही त्या शेतकऱ्याच्या बांधावर जाताना पालकमंत्री दिसला का बांधावर दिसले काय बावनकुळे पाहिलं कधी अमरावतीत एवढा पाऊस झाला सगळं झाला ते बांधावर नाही ते जात आहे दहांडी ते गणपतीचं दर्शन कराले नाहीतर मग ते हॉटेल आहे ना कोणतं तरी काय ते काय जिथं दोन नंबरचे धंदे चालतंय तिथला नास्ता त्यांना चालतोय पण शेतकऱ्याच्या बांधावर नाही शेतकऱ्याचे मत घ्याले ते गा गावापर्यंत येणार पण शेतकऱ्याच्या कर जा, आज जी अवस्था आहे अतिवृष्टीत तातडीनं जाहीर करा कर्जमुक्तीचा घोषणा करा आणि जे आम्ही पाहतोय तुम्ही म्हटलं होतं एम एस च्या वीस टक्के बोनस देणार काय करणार आहे त्याचा सहा हजार रुपये सोयाबीनचे भाव जाहीर करणार होते देणार होते काय झालं ना आज अवस्था अशी आहे तुम्ही कापूस आयात केला आणि त्याच्यामुळे कापसाचे भाव मार्केटमध्ये राहणार नाही आणि सी लावलेले नियम त्याच्यामुळे खरेदी केंद्र सुरू होणार का नाही होणार हा मोठा मोठा प्रश्न आहे सोयाबीन चौतीसशेवर आहे निघाल्यावर ते तीन हजारावर जाईल आम्हाला प्रत्येक गावात प्रत्येक तालुक्यात किती सोयाबीन खरेदी करणार आहे पंजाबमध्ये नव्वद टक्के एम एस च्या भावना तिथले शेतीमाल खरेदी केल्या वेळ आहे मात्र सोयाबीन कापणीच्या पुढील चार हजार भाविक निघाल्यावर पुन्हा कमी होईल त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक आहे काय सांगतात तेलंगणा पाच हजार रुपये एकर देतं आणि इथली सोयाबीन अर्धी आता गेलीच पाण्यात अर्धी येणार आहे त्यालाही भाव देणार आहे का नाही देणार आहे आम्ही भावना खरेदी करणार आहे का कर नाही करणार आहे आणि तुम्ही सहा हजार रुपये म्हटलं होतं ते कसे देणार तुम्ही मुळात तुम्ही पीक विमा खतम करून टाकला आणि आत्ता मदतीची कुठली घोषणा किती पैसे तुम्ही देणार आहे आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काय दिलासा देणार आहे ते सांगितलं पाहिजे खरेदी केंद्र जर सुरू केले नाही कापूस असेल सोयाबीन असेल मका असेल तूर असेल हे जर सुरू केले नाही जेवारीचे असेल तर आम्ही कलेक्टर ऑफिस मध्ये उटार भरल्याशिवाय राहणार नाही गावात जाऊन आंदोलन कशा प्रकारे दिशा अजून निश्चित नाही आहे पण दोन तीन जिल्ह्यापैकी एका जिल्ह्यात मोठं आंदोलन करू आणि ते कायम म्हणजे जे घोषणा होत नाही तेपर्यंत वापस नाही काही झालं तरी बेहत्तर पण आंदोलन मागणी पूर्ण झाल्याशिवाय थांबणार नाही हे होते जोपर्यंत शेतकऱ्यांची संपूर्ण माफ होत नाही तोपर्यंत सुरूच असा यांनी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका